भाजप आणि शिवसेनेमध्ये मुंबई शहरात जागा वाटपावरनं पेच निर्माण व्हायची शक्यता दिसतीये. लालबाग, परळ, दादर, माहीम, भायखळा, कुलाबामध्ये दोन्ही पक्षांचा दावा होतोय, तर ठाकरेंच्या माजी नगरसेवकांच्या जागी शिंदेची शिवसेना आग्रही आहे. भाजपला सुद्धा मुंबई शहरातल्या काही जागा हव्या आहेत. आपल्यासोबत गणेश कवळे आहेत. गणेश, अधिक माहिती द्याल.
नक्कीच, ज्या पद्धतीने खरं तर मुंबईमध्ये ज्या जागा आहेत त्या खरं तर उद्धव ठाकरे यांच्याकडेच ते माजी नगरसेवक देखील सोबत असल्याचं सध्या पाहायला मिळतं आणि त्याचमुळे कुठेतरी ह्या ठिकाणच्या जागा वाटपांचा तिढा आहे तो कायम असल्याचा पाहायला मिळतोय. कारण की भाजपकडून देखील आहे ते मुंबई शहरातल्या काही जागा आपल्याला मिळवण्यात याव्यात यासाठी प्रयत्न केले जात आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडून देखील या जागा आम्हालाच मिळाव्यात अशा पद्धतीचा हा प्रयत्न आहे तो सध्या सुरू असल्याचा पाहायला मिळतो. त्यामुळे नेमका आता उद्धव ठाकरे यांच्या माजी नगरसेवकांच्या ठिकाणच्या जागा आता भाजप आपल्याकडे घेणार की एकनाथ शिंदे यांना सोडणार, हे आता येत्या 2 दिवसामध्ये याचा तिढा आहे तो सुटलेला पाहायला मिळेल.
नक्कीच, धन्यवाद गणेश. उद्याच्या बैठकीमध्ये नेमकं काय होत आहे यावरून चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.